प्रश्न आहे, चहाचा शोध कोणत्या देशात लागला? ए चीन, बी भारत, सी कांगो, डी जपान. बरोबर उत्तर आहे ए चीन. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त वेगाने वाढणारे झाड कोणते? ए लिंब, बी चिंच, सी बास, डी पिपळ. बरोबर उत्तर आहे सी बास. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात माणसापेक्षा कंगारू राहतात? ए भारत, बी रूस, सी जपान, डी ऑस्ट्रेलिया. बरोबर उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दहावी मध्ये किती टक्के होते? ए छत्तीस टक्के, बी पन्नास टक्के, सी पंचाहत्तर टक्के, डी पंच्याण्णव टक्के. बरोबर उत्तर आहे ए छत्तीस टक्के.